Solapur जवळ असलेल्या फटाकेवाडी गावात एका पंचेचाळीस वर्षीय तरुणाने आपले जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. मिथुन राठोड असे त्या मृत तरुणाचे नाव आहे. राठोडच्या मृत्यूनंतर गावातील नागरिकांनी एनटीपीसी समोर आंदोलन केलं आहे. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की मिथुन राठोड यांची शेती एनटीपीसी प्रकल्पामध्ये गेली. त्यांना त्याचे पैसे देखील मिळाले, पण त्यांना नोकरी देतो असे सांगण्यात आल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला. मिथुन मागील काही वर्षापासून आर्थिक संकटात होते. त्यांना शेतीचे वाढीव पैसे हवे होते, पण एनटीपीसी कडून त्यांना वाढीव रक्कम मिळत नाही. तसेच त्यांना कामावर देखील घेण्यात आलं नव्हतं. त्यामुळे मिथुन हे त्रस्त होते, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तिथून त्यांनी आज आपलं जीवन संपवलं. या घटनेनंतर गावकऱ्यांनी मिथुन यांचा प्रेत एनटीपीसी समोर ठेवून आंदोलन केलं.
की दहा पंधरा वर्षापासून शेती देऊन सुद्धा प्रकल्पग्रस्त आहे. वारंवार कंपनीला अर्ज निवेदन देऊन सुद्धा कंपनी जीजीएम त्यांचे एच आर कोणी प्रतिसाद देत नव्हते. शेवटी त्यांनी त्या घेतलेल्या पैशातून मोबदला म्हणून त्यांनी शेती घेतली. पैसे संपल्यामुळे तो कर्जबाजारी झाला. अजून सुद्धा काल ते सर्व कंपनीचं सर्व्हिसिंग असताना त्यांनी अर्ज दिला होता, तर ते कंपनी त्याला घे वारंवार त्यांना गेटवर हाकलून देत होता काय, आणि त्यांनी सुद्धा पोस्टात सुद्धा पाठवले होते. तर म्हणायचं की हा प्रकल्पग्रस्त शेतकरी, तीन गाव चार गावचे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, त्यांच्या बैठका गाव पंचायतच्या बैठका घेत नाही, काय नाही, उडाउडीचे उत्तर देऊन ठेकेदारामधून लाखोनी पैसे उचलता मार्फत उचलून त्यांना कामावर घेतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.